तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा एक हजार मध्ये दहा हजारांचे दागिने, अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने चांदी हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, चारशे सोळा तीनशे दहा. राहुल मोरे, चौऱ्याऐंशी एकवीस छप्पन्न बारा शून्य सात.
भर सभेतून नितेश राणेंचा पोलिसांवर निशाणा, मस्ती कराल तर अशा जिल्ह्यात पाठवू बायकोला फोन देखील लागणार नाही. भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी सांगलीमधून पोलीस अधिकाऱ्यांना भर सभेतून दम भरला. सरकार हिंदूंचं आहे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यामुळे मस्ती कराल तर अशा जिल्ह्यात घेऊन जाऊ की परत तुमच्या बायकांना देखील फोन लावता येणार नाही. हे सरकार हिंदूंचं आहे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यामुळे मस्ती कराल तर अशा जिल्ह्यात घेऊन जाऊ की परत तुमच्या बायकांना देखील फोन लावता येणार नाही, अशा भाषेत नितेश राणेंनी पोलिसांनाच दम दिलाय. पलूस येथे आयोजित जनआक्रोश मोर्चा दरम्यान ते बोलत होते. खासदार अमर साबळे, आमदार नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवशक्ती भीमशक्ती जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. त्यानंतर आयोजित सभेतून बोलताना नितेश राणेंनी पोलिसांवर निशाणा साधत पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात येणाऱ्या मुलींची अर्ध्या तासाच्या आत तक्रार घेतली पाहिजे, अन्यथा पुढच्या तीन तासात पोलीस ठाण्यात दाखल होऊन गोंधळ घालू, असा इशारा देखील नितेश राणे यांनी दिला आहे.
आणि मग सगळं ते काय ह्युमन राईट बीट गेल्यानंतर मग ती काय केस दाखल करायची. इकडच्या पोलीस खात्यातल्या काही अधिकाऱ्यांना सांगितलं, सरकार हिंदुत्वादी आहे, गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, तुम्हाला अगर त्या पोस्टिंगवर अगर मजा येत नसेल ना तर अशी सगळी मस्ती करा, मग तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना की बायकोला फोन पण लागणार नाही. हे लक्षात ठेवा. कारण आमच्या हिंदूंवर कोणीही वाकड्या नजरेने पाहायचं नाही, लक्षात ठेवा. कुठल्याही माझ्या भगिनींचा केस अगर पुढच्या पुढच्या वेळी अगर पोलीस स्टेशन मध्ये आलं आणि ती पहिल्या अर्ध्या तासामध्ये अगर ती केस दाखल झाली नाही ना तर तीन तासात नितेश राणे तुमच्या पोलीस स्टेशन मध्ये येऊन धिंगाणा घालेल, हे लक्षात ठेवा. हे लक्षात ठेवा, सोडणार नाही. हे कोणाला काही धमकी देत बसत नाही. पण